नमस्कार, आज आपण बघणार आहे उपवास विशेष खमंग खुसखुशीत रताळ्याचे तिखट काप. एकदम पौष्टिक आणि चविष्ट रेसिपी आहे. तर रताळे त्यासाठी मी अर्धा एक तास पाण्यात भिजून ठेवले होते, म्हणजे वरचं सर्व माती आता छान निघून गेलेली आहे. रताळे एकदम स्वच्छ झाले आहे. या रताळ्याचे आता आपल्याला काप करायचे आहे. तर तुम्हाला जर साल काढायची असेल तर तुम्ही साल देखील काढू शकता, पण मी साल काही काढणार नाही आहे इथे. आता रताळ्याचे काप करताना ते थोडे जड जातात, तर काळजीपूर्वक कट करा. काप एकदम बारीक करायचे आहे, म्हणजे ते लवकर शिजतील. ही प्रोसेस आपल्याला जरा फास्ट करायची आहे, कारण रताळे कट करताना ते काळे पडतात आणि एकदा कट झाल्यानंतर ते आपल्या पाण्यात देखील टाकता नाही येणार आहे. काप करून झालेले आहे. आता सर्व कापांना आपण तेल लावून घेऊया. त्याच्यामुळे मी पुरेसं तेल घालते आहे आणि प्रत्येक कापांना आपल्याला दोन्ही साईडने छान तेल लागेल असं तेल लावायचं आहे. आता तेल सर्व व्यवस्थित लावून घेऊया. जेव्हा आपण याला कोटिंग करू, कोटिंग केल्यानंतर रताळे एकदम क्रिस्पी लागतात. तसेच रताळे सर्वांनी खाल्ले पाहिजे, कारण आपल्या शरीराला त्याचे खूप सारे फायदे आहे. आता रताळ्यावर आपण तिखट मीठ घालून छान कोटिंग करून घेऊया. शिवाय हे खायला खूप टेस्टी लागतात, त्याच्यामुळे सर्वांनी आहारात त्याचा समावेश केलाच पाहिजे. रताळ्यामध्ये पोटॅशियम असतं, त्याच्यामुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. शिवाय लो कॅलरी असल्यामुळे आपलं वजन देखील वाढत नाही, शरीराला ऊर्जा मिळते आणि जे मधुमेहाचे पेशंट असतात त्यांना देखील रताळे खूप छान असतात. तर बघा, तुमच्याशी बोलता बोलता सर्व रताळ्यांना आता छान तिखट मिठाची कोटिंग करून झालेली आहे. आता याला आपण राईची कोटिंग करून घेऊया, म्हणजे आपले रताळे हे क्रिस्पी होतील. त्यासाठी मी राई मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. आता आपले सर्व काप राईमध्ये छान दोन्ही साईडने कोटिंग करून घ्यायचे आहे. रताळ्याच्या कापांना आता व्यवस्थित कोटिंग करून झालेली आहे. आता पॅनवर मी तेल घालणार आहे. तुम्हाला जर तुपात शेकायचे असतील तर तुम्ही तुपात देखील शेकू शकता. तर आता सर्व काप एक एक करून छान आपल्याला पॅनमध्ये पसरून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत छान शेकून घ्यायचे आहे. गोल्डन कलर आला पाहिजे, म्हणजे खायला क्रिस्पी लागतात. तुम्हाला जर रताळ्याच्या गोड कापांची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर केलेली आहे मी. भरपूर फायदे असलेल्या पदार्थांची रेसिपी तर बनवायला हवीच ना, तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.